इंदापूर शहरात असलेल्या मालोजीराजे भोसले यांच्या समाधीस्थळावरील अनधिकृत अतिक्रमण काढण्यासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने आमदार गोपीचंद पडळकर, सागर बेग यांच्या नेतृत्वाखाली इंदापूर तालुक्यातील गलाडवाडी येथे आज भर दुपारी रस्ता रोको आंदोलन करण्यात आला होता. भर उन्हात तब्बल 3 तास हा रस्ता रोको सुरू होता. लेखी आश्वासन द्या तरच आम्ही आंदोलन मागे घेऊ असा पवित्रा आंदोलकांनी घेतल्यामुळे या ठिकाणी प्रशासनाचे अधिकारी व आंदोलकात काही वेळ वाद निर्माण झाला होता. मात्र याच वेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फोन आमदार पडळकर यांना आल्यानंतर पडळकर यांनी तो स्पीकर फोन ऑन करून सर्व आंदोलकांना ऐकवला व फडणवीसच्या आश्वासनानंतर हे आंदोलन तुर्तास मागे घेण्यात आले.
मंडपात ठेवायची गरज काय? नवरा नवरी एका मंडपात असतात. तुम्ही ठेवा ना तिथं, एका ठिकाणी ठेवा. ते चांद बीबी काढा, तिकडे चांद बाबाच्या जोडीला नेऊन ठेवा आणि त्यांचा जो रस्ता आहे तो रस्ता भिंत बांधून तो रस्ता डायव्हर्ट करून टाका.
तर आमच्या इथल्या राजकीय व्यवस्थेला ही प्रतिक्रिया द्यावंशी वाटत नाही. हे आमचं दुःख आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा उल्लेख करेल, आमचा आचार हिंदुत्व असलं पाहिजे, आमचं विचार हिंदुत्व असलं पाहिजे आणि आमचं मत ही हिंदुत्ववादीच असलं पाहिजे. तरच आणि तरच पुढच्या काळामध्ये आमचा देश, आमचं राज्य, पर्यायानं आमचं गाव सुरक्षित राहील. देश पे राज करेगा. आणि 2017ला हा कार्यक्रम सुरू, 7ला कार्यक्रम सुरू झाला, 2014ला सत्ता आली, हिंदूंचं शासन स्थापन झालं. आज पुन्हा मला असं म्हणावंच वाटेल की हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. आज मी त्याच्या पुढे जाऊन सांगेल, जो हिंदू हित की
अशी ही पुण्यभूमी म्हणजे आज या ठिकाणी ही इंदापूर भूमी आहे. परंतु ही भूमी असताना साहेब, तुम्हाला सांगतो, या मालोजीराजेंच्या गडीवरती बेसुमारपणे त्या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे. आणि ते अतिक्रमण जे असले आहे की तुम्हाला सांगतो, त्याच्यावरती घरं झाल्यात, त्याच्यावरती दुकानं झाल्यात. आणि विशिष्ट गोष्ट म्हणजे अवैध धंदे त्या ठिकाणी चालू आहे, दारूची दुकानं चालू आहे. जगाचा राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांकडे बघितलं जातं आणि जगावं कसं हे शंभूराज
आणि श्रीमंत मालोजी राजांच्या गडीवरती आक्रमण होत आहे, अतिक्रमण होत आहे. ती गडी जिहाद्यांनी वेढलेली आहे. त्या गडीवरती दारू विक्री होते आहे, त्या गडीवरती दुकानं बांधली गेलेत, त्या गडीवरती सगळे हिंदू बांधव काय सीएम साहेब बोलतायत.
साहेब बोला.
मालोजीराजेंची जी काही गडी आहे तिथे झालेलं अतिक्रमण हे निश्चितपणे काढण्याचे आदेश मी स्वतः जिल्हाधिकारी महोदयांना देणार आहे.
करू आणि ते अतिक्रमण काढू. आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आपण हा जो काही रस्ता रोको करून सरकारचं लक्ष वेधलं गेलं आहे, आम्ही ते काम आता हातामध्ये घेतो आहोत. त्यामुळे आपण आता आपलं आंदोलन परत घ्यावं, वेळ द्यावा, अशा प्रकारची आपल्या
हो साहेब, हो साहेब. आणि तिथं समाधी जी होती, मेघडंबरी होती, ती काढून.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.